नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त.
असं की अतिवृष्टी आणि पूर याच्यामुळं काही जिल्ह्यात अतोनात नुकसान झालेले आहे. नुकसान दोन प्रकारचं आहे. काही ठिकाणी सगळ्यात वाईट स्थिती म्हणजे जमीनच वाहून गेली आणि त्याच्यामुळं त्या शेतकऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त होईल अशी स्थिती आहे. आणि काही ठिकाणी फक्त इलेक्ट्रिक मोटार किंवा तत्सम जी साधनं आहेत ती वाहून गेली. आता यावेळेला अपेक्षा अशी होती की ज्यांची जमीन वाहून गेली, ज्यांचा इलेक्ट्रिक मोटर वाहून गेला, त्यांना काही ना काहीतरी आर्थिक मदत पुन्हा उभं राहण्याच्यासाठी करायची आवश्यकता. आता राज्य सरकारने जर धोरण ठरवलं, त्याच्यामध्ये त्याच्या पाठीमागच्या कर्जाच्या वसुलीला एक वर्षाच्यासाठी तरतुदी दिलेली आहे. एक वर्षाचा हा वसुली थांबवण्याचा निर्णय तात्पुरता उपयोगी पडेल, पण त्याची गरज भागणार नाही. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये शेतकऱ्यांचं जे आर्थिक नुकसान झाले ते पाहिल्याच्या नंतर त्यातली काही रक्कम ही सरकारने द्यायला हवी होती आणि काही रकमेच्यासाठी व्याज माफ करून दीर्घ हप्ते हे दिले असते तर शेतकऱ्यांना त्याची अधिक मदत झाली असती. आज ती पुरेशी आहे असं मला वाटत नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.